नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात अजित 155 मिळत नाही आहे, टंचाई जात आहे आणि शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे. खूप लांबून प्रवास करून येत आहे सारे. याबद्दल मी व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे शेतकरी मित्रांनो, अजित 155 साठी शेतकऱ्यांची भटकंती. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस तर लावायचा आहे, कापसाची लागवड करायची आहे, परंतु बाजारात असलेले काही असे निवडक वाण आपल्याला निवडायचे आहे जे अजित 155 सारखे रिझल्ट देईल. आपल्याला जे उत्पादन भरपूर पाहिजे, रोग प्रतिकारशक्ती कमी पाहिजे, अटॅक कमी पाहिजे. तसं तर पाहिलं तर अजित 155 आता जुनं वाण झालं आहे, त्याच्यावर फवारण्या घ्यावंच लागतात शेतकरी मित्रांनो, जे फवारण्या आवश्यक आहे, फवारणी वाढलेली आहे. परंतु त्याच्या अपोजिट आपण असे काही वाण निवडू शकतो का की ज्याच्यामुळे उत्पादन सुद्धा चांगलं होईल आणि जे रसशोषक किडींचा अटॅक आहे तो सुद्धा कमी होईल आणि आपल्याला प्रतिकूल परिस्थितीत ते वाण खूप छान टिकून राहील, भरपूर पाऊस झाला तरी उबळेल नाही. तर अशाच बद्दल शेतकरी मित्रांनो मी दोन वाण सांगणार आहे तुम्हाला. त्या दोन वाणांपैकी तुम्हाला एक निवडायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्किप करू नका, व्हिडिओ नक्की पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा शेतकरी मित्रांनो. तर सगळ्यात पहिले मी सांगू इच्छितो की पहिलं वाण म्हणजे ते आहे अंकुरचं हरीश BG2. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण जेव्हा करतो तर तुम्हाला झाड एक सरळ पद्धतीने, उभाट पद्धतीने वाढलेलं दिसते आणि याचे ब्रँचिंग फुटव्या वगैरे जे असते हे खूप छान पद्धतीने होते, भरपूर फुटवे होतात, ब्रँचिंग्स होतात. आणि त्याच्यानंतर याचा जो कालावधी आहे तो 160 ते 170 दिवसाचा आहे. आता याचे बोंड आणि पाती जे आहे ते ब्रँचिंगवर तुम्ही पाहिले असाल, मागच्या वर्षी जर तुम्ही पाहिलं असाल किंवा तुमच्या गावात वगैरे तुमच्या जिल्ह्यात कुठे लागवड झालेली असेल तर यांची पाती वगैरे बोंड जे आहे शेतकरी मित्रांनो ते जवळजवळ लागतात. आणि हरीश BG2च्या बोंडाचं वजन आहे कमीत कमी 4.5 ग्रॅम, त्याच्यानंतर 6.5 ग्रॅमपर्यंतही घेतला आहे शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्याही पुढे 7.5 ग्रॅमपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला आहे. जर नियोजन वगैरे व्यवस्थित राहिले, फवारणी वगैरे व्यवस्थित झाली तर कापसाच्या बोंडाचं वजन आपल्याला जास्तीत जास्त मिळू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, हे 5 पाकळीचं बोंड आहे. हरीश BG2चं जर पॅकेट पाहिलं तुम्ही तर त्याच्यावर आपल्याला की हातात असं बोंड दिसलेलं पॅकेट आहे, म्हणजे याचा बोंडाचा आकार खूप मोठा आहे आणि त्याच्याचमुळे कापसाचं वजन सुद्धा चांगलं भरते. त्याच्यानंतर हे वाण सध्या जास्तीत जास्त याचा पेरा झालेला नाही आहे, जास्तीत जास्त क्षेत्र याचं वाढलेलं नाही आहे, त्याच्यामुळे रसशोषक किडींचा अटॅक याच्यावर जास्त नाही आहे, सध्या खूप कमी प्रमाणात आहे, लिमिटेड आहे आणि त्याच्यामुळेच लिमिटेड आपण फवारणी सुद्धा याच्यावर घेऊ शकतो. तो सुद्धा एक आपल्या फायद्याचा भाग आहे. याच्यानंतर याचा उत्पादनाचा ॲव्हरेजचा भाग झाला तर कमीत कमी 12 क्विंटल याचा उतारा घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे 14, 15 आणि 16 क्विंटल एकरीपर्यंत सुद्धा शेतकरी पोहोचले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजित 155 ची जे आपली भटकंती आहे त्याच्या समोर हे वाण लावण्यास काहीच हरकत नाही आहे. खूप छान वाण आहे, तुम्ही 100% लावू शकता. हे झालं अंकुरचं हरीश BG2चं वाण. आता एक अजून वाण मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे प्रभातचे सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, याही वाणाचा कालावधी 160 ते 170 दिवसाचा आहे. भारी आणि मध्यम जमिनीत येणारे हे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड झाल्यानंतर आणि परिपूर्ण झाल्यानंतर हे वाण वेचणीस त्रासदायक नाही, कापूस चिकटत नाही, वेचणीस एकदम सोपा आहे. बोंडाचे वजन कमीत कमी 4.5 ग्रॅम ते 6.5 ग्रॅम पर्यंत याचे भरते. आता याच्या लागवडीच्या अंतरचा विषय आहे तो म्हणजे 4.5 बाय 1.5 वर तुम्ही लावू शकता किंवा 4.5 बाय 1 सुद्धा घेऊ शकता, परंतु हे जवळ होऊन जाईल. एक प्रत्येक झाडाला भरपूर जर जागा भेटली, व्यवस्थित जागा भेटली तर त्या झाडाची वाढ वगैरे चांगली होते आणि त्याच्यानंतर उत्पादन सुद्धा चांगलं भेटते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की व्यवस्थित अंतरावर पीक लावा. तर 4.5 बाय 1.5 वर तुम्ही याची लागवड करू शकता. त्याच्यानंतर 4 बाय 2 वर सुद्धा याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचं उत्पादन कमीत कमी 12 क्विंटल आपल्याला मिळू शकते आणि त्याच्यापुढे 14, 15, 16 एवढे तुम्ही घेऊ शकता, नियोजन वगैरे व्यवस्थित ठेवलं तर. याची सुद्धा रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली आहे. रसशोषक किडींचा अटॅक पाहिजे तेवढा नाही आहे आणि सुपरकॉट हे एकदम चांगलं वाण आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे हमखास लावू शकता. मित्रांनो, आपण कपाशीचे कोणतेही वाण लावतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कारण की हे लॉंग टर्मचं पीक, जास्त वेळ घेणारं पीक आहे. त्याच्यामुळे पाऊस वगैरे जास्त झाला तर पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्था किंवा नियोजन आपण केले पाहिजे. जर पाऊस जास्त झाला तर आपल्या शेतात पाणी साचले नाही पाहिजे, ज्याच्यामुळे पिकांना आपल्या इजा होईल. आणि त्याच्यानंतर राहिला आपल्या खताचा भाग, तर याच्यात सल्फरयुक्त खते तुम्ही वापरण्याचे प्रयत्न करा शेतकरी मित्रांनो. त्याच्यात पहिलं खत मी सांगू इच्छितो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ते म्हणजे 20-20-0-13. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या शेतात पाणी साचत असेल आणि येलो मोझॅक वगैरे वाढत असेल, असा काही प्रकार घडला असेल तर तुम्ही सल्फरची 10 किलोची बॅग एक्स्ट्रा घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, ते सुद्धा खूप फायद्याचं राहील. तर असं होतं शेतकरी मित्रांनो, अजित 155च्या अपोजिट तुम्ही दोन चांगले वाण लावू शकता. हे दोन पर्याय मी तुम्हाला सांगितले आहे. या दोन पर्यायापैकी तुम्ही एक नक्की निवडा किंवा दोन्ही तुम्ही लावून पाहू शकता. जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर दोन्ही वाण तुम्ही लावू शकता शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.